KartikMaas महात्म्य अध्याय चौदावा. नारद म्हणतात, ते दैत्य नंदी, गणपती, षडानन यांस पाहून मोठ्या अमर्षाने द्वंद्वयुद्ध करण्याकरिता धावत आले. नंदीबरोबर कालनेमी, गणपतीबरोबर शुंभ व षडाननाबरोबर निशुंभ असे सज्ज होऊन युद्धास धावले. निशुंभाने कार्तिकस्वामीच्या मोराला उरात पाच बाण मारले. त्या योगाने तो मूर्छित पडला. कार्तिकस्वामींनी क्रोधाने आपले हातात शक्ती घेतली. इतक्यात ती निशुंभाने वेग करून आपल्या शक्तीने पाडली. नंदीने अनेक बाण कालनेमीला मारले. सात बाणांनी त्याचे घोडे, ध्वज, सारथी व जूं पाडले. कालनेमीने रागाने नंदीचे धनुष्य तोडले. ते नंदीने टाकून त्याचे उरावर शूल मारला. त्या शूलाने त्याचे हृदय फुटले व घोडे मेले, सारथी मेला असा झाला. तेव्हा त्याने पर्वताचे शिखर उचलून नंदीश्वरावर टाकले. इकडे रथात बसणारा शुंभ व उदरावर बसणारा गणपती यांनी एकमेकांस बाणांनी वेधून टाकले. तेव्हा गणपतीने पत्री बाणाने शुंभाचे हृदय वेधून तीन बाणांनी त्याचा सारथी पृथ्वीवर पाडला. तेव्हा शुंभ अति क्रोधाविष्ट होऊन गणपतीवर बाणांची वृष्टी करू लागला व तीन बाणांनी त्याने उंदरास वेधून मेघासारखी गर्जना केली. त्या बाणांनी अंग भिन्न होऊन अतिवेदना झाल्यामुळे उंदीर चळला. तेव्हा गणपती खाली पडला. त्यामुळे पदाती झाली. हे राजा, मग गणपतीने शुंभाच्या हृदयावर परशु मारून त्याला पाडले व पुन्हा उंदरावर बसता झाला. कालनेमी व निशुंभ या दोघांनी रागाने एकदम गणपतीवर बाणवर्षाव केला. मस्त हत्तीला चाबुकांनी मारतात तसे गणपतीला झाले. गणपतीला असे पीडलेले पाहून बली वीरभद्र कोटिगणासह वर्तमान वेगाने धावत आला. त्याचेबरोबर कुष्मांड, भैरव, वेताळ, योगिनींचा समुदाय, पिशाच वगैरेंचे समुदाय व गणही होते. तेव्हा त्यांच्या किलकिलाटाने, सिंहनादाने व नगारे मृदंग वगैरेच्या नादाने पृथ्वी कापू लागली. भूते धावून दैत्यास खाऊ लागली. वर खाली उड्या मारू लागली. रणांगणात नाचू लागली. नंदी व कार्तिकस्वामी यांना धीर आला व ते बाणांनी स्वरेने दैत्यांना मारू लागले. दैत्यांची सेना पुष्कळ छिन्नभिन्न व हत झाली. भूतांनी खाल्ली व पुष्कळशी मरून पडली व त्यामुळे घाबरून खिन्न व म्लानमुख झाली. तेव्हा आपली उद्ध्वस्त झालेली अशी सेना पाहून जलंधर रथात बसून मोठ्या वेगाने गणावर चालून आला. दोन्ही सैन्यात हत्ती, रथ, घोडे यांचा धडधडाट, शंख, नगारे यांचा ध्वनी झाला व मोठा सिंहनाद झाला. जलंधराच्या बाणांनी पृथ्वी व आकाशाचे मध्य धुक्याप्रमाणे व्यापून गेले. जलंधराने गणपतीला पाच बाणांनी, शैल्य व कार्तिकस्वामी यांना नऊ बाणांनी व वीरभद्राला वीस बाणांनी वेधून मेघाप्रमाणे गर्जना केली. कार्तिकस्वामीने शक्ती टाकून जलंधराला वेध केला. त्याने शक्तीच्या आघाताने थोडा व्याकुळ होऊन युद्ध केले. नंतर जलंधराने रागाने संतप्त होऊन कार्तिकस्वामीला गदा मारली. तेव्हा कार्तिकस्वामी खाली पृथ्वीवर पडला. त्याचप्रमाणे नंदीलाही वेगाने पृथ्वीवर पाडले. तेव्हा गणपतीने रागावून परशुने त्याची गदा तोडली. वीरभद्राने तीन बाणांनी त्या दैत्याच्या छातीवर वेध केला व सात बाणांनी त्याचे घोडे, ध्वज, धनुष्य, छत्रही तोडले. तेव्हा त्या दैत्याने संतापून शक्ती उगारून त्या भयंकर शक्तीने प्रहार करून गणपतीला पाडले व दुसऱ्या रथावर आपण चढला. नंतर वीरभद्रावर संतापून चालून आला. ते सूर्याप्रमाणे तेजस्वी जलंधर व वीरभद्र दोघे परस्पर लढू लागले. वीरभद्राने पुन्हा त्याचे घोडे व धनुष्य तोडून पाडले. तेव्हा तो दैत्य परिघ नावाचे शस्त्र घेऊन वीरभद्रावर उडी मारून धावला.
नारद म्हणतात, राजा, जलंधराने वेगाने जाऊन वीरभद्राच्या मस्तकावर परीघ मारला तेव्हा त्याचे मस्तक फुटून तो जमिनीवर रक्त ओकत पडला. इति श्री पद्मपुराणे कार्तिकं चतुर्दशोऽध्यायः समाप्तः. श्रीकृष्णार्पणमस्तु.